आरक्षण मिळाल्याशिवाय ज्या ठरत नाही तर मुंबईला बाईक फास देईल, पण आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही माघारी. तुम्ही किती लावा ताकद. हा, ज्या गोळ्या गोळ्या घाला छत्रपती माझ्या.
फक्त मराठ्याच्या पोराला भडकायचं काम करू नका.
हा, मला
म्हणून पोलीस डिपार्टमेंटला मी प्राध्यापक पांडुरंग भगदुरे पाटील, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. तर मी मनोजदादा जरांगे पाटलाचा आज पाचवा दिवस आहे. आमचा माणूस अन्न न खाता पाणी न पिता इथं झगडतो आहे आणि आम्ही रस्त्यावर आहोत. पण शासन किंवा कोर्ट आदेश देत, गाड्या खाली करा. सरकार द्यायचं, कोर्ट द्यायचं, हे ना पक्ष फोडता येते, चार पक्ष एकत्र करून सरकार बनवता येतं, सगळं जमतं. आणि म्हणून सरकारने आदेश द्यावे शासनाला की ओबीसी मधून जी आर करून द्यावं. एका घंट्यात मुंबई खाली होईल, दहा मिनिटात खाली.
अहो दहा मिनिटात.
कारण का खेड्यापाड्यातले लोक इथं पाणी नाही, जेवण नाही, खाण्यासाठी आम्हाला काही नाही, ते घेऊन येतात गरीब बिचारे.
हो, आपल्या चांगल्या न्यूज दाखवत नाही.
आणि आम्ही जर शेतकऱ्यानंच जर इथं धान्य नाही मुंबईला दिलं तर मुंबईकर काय खाणार? माती खाणार का ढेकळं खाणार? काय खाणार? सगळा माल आमचाच आहे.
हो, आपल्या चांगल्या न्यूज दाखवा प्रेस बांधवांनो.
चांगला निवड दाखवा.
आम्ही पिकवतो.
नाही नाही, तोपर्यंत उपाशी राहायचं का? तोपर्यंत उपाशी कसं राहायचं?
उगाच भडकवायचं काम करू नका.
खाण्या खाण्याचं हो हो का, भाकरी भाकरी, ठेसा, चपात्या, पाणी प्यायला लागेल का नाही?
सरकार हाय.
ते सगळं लागणार आहे ना, ते खाना झाल्याशिवाय. म्हणून कोर्टाला आमचे हात जोडून विनंती आहे, कोर्टाने सरकारला आदेश द्यावे की कशासाठी ओबीसी मधून मराठ्याला आरक्षण देण्यासाठी कोर्टाने आदेश द्यावे. आम्ही दहा मिनिटामध्ये मुंबई खाली करतो. आम्हाला
आरक्षण मिळाल्याशिवाय ज्या ठरत नाही तर मुंबईला बाईक फास देईल, पण आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही माघारी. तुम्ही किती लावा ताकद. हा, ज्या गोळ्या गोळ्या घाला छत्रपती माझ्या.
फक्त मराठ्याच्या पोराला भडकायचं काम करू नका.
हा, मला हा,
म्हणून पोलीस डिपार्टमेंटला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही
नका.
तुम्हाला
सहकार्य करा, तुम्ही भडकू नका.
भडकायचं काम केलं तर नाही तर मग दादाचा अतिशय शांत बसा, शांत
पोलीस डिपार्टमेंटला सगळे सहकार्य करतात, आम्ही सगळे शांततेत आहोत.
आम्ही
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करा.
काय ते रुमणं कुठे आमचं रुमणं लय बेकार आहे मग.
आणि म्हणून अजून गावातून धोत्रे यायचे बाकी आहेत.
लाख मराठा,
मराठा.
लाख मराठा.
देवेंद्र फडणवीस साहेब,
जय!
देवेंद्र फडणवीस साहेब.
दादा तुम आगे बढ़ो, दादा तुम आगे बढ़ो.
अरे आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.